तर एक राष्ट्र एक निवडणूक प्रस्तावावरून विरोधकांना पोटदुखी असल्याचं समोर येतंय. लोकशाही संपवण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे असं जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड यांनी वक्तव्य केलं. एक राष्ट्र एक निवडणूक प्रस्तावावरून विरोधकांची पोटदुखी समोर आली आहे. लोकशाही संपवण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे असं जयंत पाटील आणि आव्हाडांनी या प्रस्तावावर टीका केली आहे.
Election one leader. हा सरळ सरळ लोकशाहीची हत्या होईल. फेडरल स्ट्रक्चर जे आहे, भारताचा कॉन्स्टिट्यूशननी निर्माण केलेलं जे फेडरल स्ट्रक्चर आहे, ते फेडरल स्ट्रक्चरच उद्ध्वस्त होऊन जाईल.
या देशामध्ये शेवटी अमेरिकेसारखी राष्ट्राध्यक्ष पद्धत आणणं हा याचा डाव आहे असं माझं मत आहे. आणि घटना बदलण्याचा जो प्रकार ज्याच्यामुळं भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसला, तोच प्रकार त्याच मार्गाने आता पुन्हा भारतीय जनता पक्ष चाललाय. One Nation One Election म्हणजे राष्ट्राध्यक्ष पद्धतीचं पहिलं पाऊल आहे असं माझं मत आहे. आणि राष्ट्राध्यक्ष पद्धत करून ही पंतप्रधान आणि डेमोक्रॅटिक सेटअप जो देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेला आहे, तो डेमोक्रॅटिक सेटअप हा कसा समूळ मोडून काढायचा याचं हे पहिलं पाऊल आहे.